नेहमीच्या रुटीनला कंटाळून आम्ही आलो विथ फॅमिली जरा निसर्गाच्या सानिध्यात असलेला भाऊचा ढाबा या रेस्टॉरंटमध्ये. बघूया तर इथं काय बरे खास आहे इथे. काही इथे येण्यासाठी आमचं मन एवढं.
मन तर आतुर झालेलंच आहे. रोज रोज बायकोच्या हातचं खाऊन आज तिला काहीतरी वेगळी चव देऊया. लॉंग ड्राईव्ह पण होऊन जाईल आणि तीही काहीतरी नेहमीच्या जीवनात, रोजच्या जीवनात काहीतरी वेगळंसं बनवायला शिकेल. बघूया. नवीन ठिकाणी आल्यावरती आलेल्या आपल्याबरोबर लेडीज लोकांना सेल्फी काढण्याचा मोह आवरत नव्हता. त्या सेल्फी काढण्यामध्ये बिझी असताना, व्यस्त असताना आपण आता तर मग भावड्यानो आपण जात आहोत किचनमध्ये आणि पाहणार आहोत आजचा बेत काय आहे तो. आणि बघतो तर काय, किचनमध्ये स्वच्छता आणि टापटीपणा माझ्या मनाला भावलेली आहे. पाहू, कांदा भजीने कढईच्या तेलामध्ये आगमन केलेले आहे आणि हे माझा आवडते पदार्थ आहे. माझ्या नकळत माझ्या बायकोने ऑर्डर दिलेली आहे. Thank you बायको. आणि आपल्याला कांदा भजी स्पेशल बनत आहे आणि ही बघत आहात आपण टेबल सर्व केलेली आहे कांदा भजी. चला तर मग कांदा भजीचा आस्वाद घेऊया.
कसं वाटलं मग सरप्राईज? आवडली का कुर्रुम कुर्रुम कांदा भजी?
एकदम मस्त, झाक कडक.
आ, अशी कुरकुरीत कांदा भजी खायला आणि सोबत हिरवी मिरची, वा वा, काय लय भारी.
एक एकच नंबर.
तर मग टम्म फुगले आणि झालं नाश्ता करून स्टार्टर बिटर खाऊन कांदा भजीचा कुरकुरीत आस्वाद घेतल्यानंतर आपण एक्सप्लोअर करूया आपला भाऊचा ढाबा. याच्यासाठी आलेलो आहोत आपण. हा आपला दुसरा ब्लॉग आहे. सो पहिला ब्लॉग नक्की जाऊन बघा आपल्या चॅनलवरती, तो आहे एस पी रिसॉर्टचा. आणि आता आपण बघत आहोत ढाबा. ही जो म्हणायला एक रेस्टॉरंट आहे, ढाबा आहे, पण त्याला छान असं स्वरूप दिलेलं आहे, मस्त असं डेकोरेट केलेलं आहे. कारण निसर्गाने त्यांना देणगी दिलेलीच आहे हिरवळ त्याची, पण त्याच्यासोबत त्यांनीही ते जपलेलं आहे. अगदी छान असे हे तयार केलेले आहेत रूम्स. रूम्स म्हणण्यापेक्षा इथे येऊन शांतपणे गारव्याला मस्त बसतील माणसं आणि एक छान वेगळा असं लुक तयार केलेला आहे त्यांनी. तर ते बघायला फार छान वाटतंय, थोडं वेगळं काहीतरी. आणि आता आपण बघूया पुढे काय काय भेटतंय आपल्याला नवीन बघायला. वा वा, काय छान डिझाईन केलंय. मला तर वाटतं हे रात्रीच्या प्रकाशामध्ये फार छान दिसत असणार ना, तेही आपण नक्की बघूया. अरे बापरे, हे पुढे काय आहे बरं दिसतंय? अरे हा, इथे तर गेलंच पाहिजे, कारण कुठेही आपण गेलो तरी शौचालय काय म्हणतात राव त्यांना ते, हा हा प्रसाधनगृह, ते तर अगदी टापटीप आणि स्वच्छ असले पाहिजे, जे की इथे आहेत. अरे वा, इथे झाडं ही पपईची झाडं लावलेली आहेत. सुंदर अशी बाग तयार केलेली आहे जी आता छान आकार घेते. आणि वा वा, ग्रीनरी बघितलं ना की डोळ्यांना असा रखरखीत उन्हामध्ये डोळ्यांना जो थंडावा मिळतो ना, त्याची काय बातच हवी. आणि आलेलो आहोत आपण सेल्फी पॉईंट जवळ. I love भाऊचा ढाबा. वा,
नक्कीच वर्षा, तू बोलण्याप्रमाणे खरंच निसर्गाच्या सानिध्यात डोंगराच्या कुशीत असा वसलेला आहे भाऊचा ढाबा. नक्कीच आपण सर्वजण भाऊच्या धाब्यावर आवर्जून व्हिजिट करा आणि आपण जाणार आहोत आता भाऊच्या धाब्याची सेल्फी पॉईंटवर आणि आपला सेल्फी काढण्याचा आनंद लुटणार आहोत. I love भाऊचा ढाबा.
ये चला तर मग मस्तपैकी आपण सेल्फीच क्लिक करूया एक छान छान. पोस्ट करायचे असतात ना राव, जरा त्याच्याशिवाय करमत नाही, जमत नाही जर पोस्ट नाही केली तर. आणि बघतो तर काय आम्ही जिवंत शिवडा गोडा पाण्यातला, वा वा. म्हणजे इथली जी स्पेशालिटी आहे शिवडा तवा फ्राय, जे तुम्हाला फ्रेश खाण्यासाठी त्यांनी इथे असे स्टोअर करून ठेवलेले आहेत टँकच्या रूपामध्ये. आणि ओहो, त्यांनी हातात पकडलेलं, वा वा छान छान. शिवडा पाण्यात सोडताना काय सीन आहे, जबरदस्त मस्त.
दुसरी स्पेशालिटी आहे वालाची पोपटी आणि त्याच्यासाठी लागणार आहे गावठी चिकन. त्यासाठी त्यांनी कोंबड्या पालून ठेवलेल्या आहेत, बघू शकता आपण त्या कोंबड्या.
चिकन म्हटलं की फक्त डायरेक्ट ते पोल्ट्री फार्ममधून येत नाही, तर त्यांनी इथे कुक्कुटपालन केलेलं आहे. थोड्या प्रमाणात का होईना, पण त्यांनी कुक्कुटपालन केलेलं आहे, त्याच्यामुळे फ्रेश चिकन तुम्हाला नक्की इथे मिळेल.
चला तर मग जात आहोत आपण शेफ दादांना भेटायला. मास्टर शेफ आपण त्यांना भेटत आहोत आणि त्यांचे सहकर्मचारी यांची आपण ओळख करून घेत आहोत आणि आपण जाणून घेत आहोत भाऊच्या धाब्यावर काय अजून वेगळी व्हेरायटी आपल्याला इथे अनुभवायला मिळते, खायला मिळते. आणि बघतो तर काय, वाव, बोंबील, पॉपलेट, वजरी, पाया, भेजा, हो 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 हो, आणि बरंचसं काही नॉनव्हेज आयटम ठेवलेले आहेत. इथे व्हेजही आपल्याला अनुभव भेटतो. आणि हे आपण बघत आहोत बोंबील. या बोंबील फ्राय आपल्याला इथं व्यवस्थितरित्या मिळतं. आणि हे आहे पाया सूप, पाया फ्राय आपल्याला मिळू शकतं. आणि हे आहे कोलंबी, कोलंबी एक नंबर. आणि आहे भेजा. हा भेजा म्हणजे आवडता पदार्थ आहे माझा. हा भेजा खाल्ला का एकदम मस्त वाटतं. आणि हे जे आहे पापलेट, पापलेट फ्राय तर ऑसम असतं तिथे आणि त्याचाही आपण आस्वाद घेऊ शकता.
घेऊन
आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत नॉनव्हेज आयटम इथे इथे आपल्याला अनुभवायला भेटतात. बघू शकता ते नॉनव्हेज आयटम कसे आहेत.
ओ
वा, छान छान छान, सुंदर सुंदर सुंदर.
जबरदस्त. आणि इथे मस्तपैकी असं चिकन, मटन, वजरी, भेजा, वा वा, सगळेच प्रकार आहेत इथे. आणि आता आपल्याला या ताई मस्तपैकी भाकरी भाजून देत आहेत. नॉनव्हेज सोबत भाकरी असलीच पाहिजे. चला चला भाकरी बघूया.
डोसा,
सांबार,
चटणी चटणी डोसा,
सांबार,
चटणी चटणी
चला या. तुला बोंबील घे, मस्त लागते. वा,
पूर्ण ब्रह्म.
जाने ते यज्ञ कर्म. वा, चला.
नॉनव्हेज आयटम असताना, सगळ्या मटन चिकन असताना पनीर कसं बरं मागे राहील. त्यांनीही मारली पटकन मसाला तेवढी आणि क्रिस्पी होऊन आला आपल्यासोबत. आपल्या पुढ्यात बसला राव की खायला. आणि आता त्याच्यासोबत मटर पनीरही आलेला आहे. सूर्य अस्ताला जाता जाता चंदमामाचं आगमन झालेलं आहे. आता इथे लाइटिंगचा उजेड लागलेला आहे. तर फक्त तर काय भक्तीने इथं पेट घेतलेला आहे. कुठला टिपा
तंदुरी रोटी,
वा वा. आणि वालाची पोपटी, वा. मगाशी जो आम्ही तुम्हाला सांगितले की दुसरी स्पेशालिटी वालाची पोपटी सोबत गावठी चिकन, वा वा
वा छानच. आणि हे आहे लॉलीपॉप, वा वा,
वा, फार छान असं दिसतंय, एकदम टेम्पटिंग दिसतंय दिसायला. आणि सुगंधही फार छान येतोय. हा इथला नजारा बघूया आपण संध्याकाळचा. लाईटच्या ह्याच्यामध्ये कसं दिसतो भाऊचा ढाबा.
मस्तच व्ह्यू दिसत आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि खरंच हे जे साईडला रूम्स आहेत त्याच्या आत आतल्या बाजूला बघू शकता आपण बांबूच्या हे लावलेले आहेत. हे म्हणतात ना ते बांबूच्या कांट्या, त्याच्यातून बनवलेलं आहे.
कांबऱ्या
आणि हा संध्याकाळचा लाईटचा व्ह्यू जे आहे, लाइटिंग व्ह्यू आपण बघू शकता. किती आपल्या समोर कोंबडा धावत आहे, त्याला पण
<laughs> तुरु तुरु पळत पळत कोंबड्या आमच्यासोबत पकडा पकडी.
त्याला पण घाई लागली आहे. तर पकडा मला एकदाच आणि टाका त्या वालाच्या पोपटीमध्ये. आणि आपण आपण बघत आहोत संध्याकाळचा मस्त असं लाइटिंग व्ह्यू, सेल्फी पॉईंट कसं काय आहे ते.
वा वा, छान छान. खरंच अं, नयनरम्य दृश्य दृश्य आहेत. फार दिवस पूर्ण आपला इथे गेलेला आहे. खरंच तुम्हाला जर अं, तुमच्या रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं, कारण आपण अं, शहरी जीवनामध्ये बघतो, पण हे थोडंसं वेगळं काहीतरी अनुभवायचं असेल तर नक्की भेट द्या भाऊच्या ढाब्याला. आम्ही जाऊन आलेलो आहोत. हा आमचा खरंच दुसरा ब्लॉग आहे, पण अं, मजा वाटली इथे येऊन. खरंच एन्जॉय केलं दिवसभर आम्ही.
आणि हे भाऊचा ढाबा जे आहे ते पनवेलपासून फक्त आणि फक्त आठ किलोमीटर अंतरावर आहे. आपण बघू शकता आणि नक्कीच भाऊच्या ढाब्याला भेट द्या.
आणि आता संध्याकाळच्या वेळेला खरंच निघताना आम्ही म्हणू की I love भाऊचा ढाबा. खरंच इथली जेवण, इथलं आजूबाजूचा परिसर आणि खरंच आम्ही थोडेफार रील्सही बनवले इथे. खरंच मजा आली. अं, तुम्ही खरंच आमच्या चॅनलवर जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच रील्स बघतील बघायला मिळतील. सोबतच बाजूला तिथे एस पी रिसॉर्ट आहे, तिथेही जाऊन आम्ही अं, मजा करून आलो, थोडेसे रील्स बनवले. तर अं, खरंच नक्कीच भेट द्या भाऊच्या ढाब्याला.
आणि नॉन व्हेज आयटम आणि व्हेज आयटमचा आस्वाद घ्या.
थोडंसं वेगळं पण, कारण फ्रेश चिकन मिळतं, शिवडा तवा फ्राय आणि आपली पोपटी. वा वा, वालाच्या शेंगांची पोपटी खरंच फार वेगळी चव आहे ती.
वालाच्या शेंगांची पोपटी भेटते आपल्याला आणि खूप छान अनुभव आलेला आहे भाऊच्या ढाब्याचा. आणि आम्ही आता प्रवास करत आहोत परतीकडे. Bye bye.